पावसाळ्यात लोक डोंगर, नद्यांसारख्या ठिकाणांना भेट द्यायला जातात. अशीच एक महिला डोंगरावर गेली. तिथे एक झोपडी होती. या झोपडीत ही महिला घुसली. या महिलेचा पती ड्रोन कॅमेराने तिच्यावर नजर ठेवून होता. हा ड्रोन तिच्या मागोमाग गेला. महिला झोपडीत गेल्यानंतर आतमध्ये जे दृश्य दिसलं ते पाहून पतीच्या पायाखालची जमीनच सरकली. चीनमधील जिंग नावाची तेहतीस वर्षाची ही व्यक्ती, त्याची पत्नी ही नोकरीवर जात होती. पण काही काळापासून त्याला आपल्या पत्नीच्या वागण्यात बदल दिसून आला. ती जास्तीत जास्त वेळ घराबाहेर असायची. त्यामुळे त्याला तिच्यावर संशय होता. त्यामुळे त्यानं तिच्यावर नजर ठेवण्याचं ठरवलं. त्यासाठी त्यानं हायटेक तंत्रज्ञानाची मदत घेतली. त्यानं पत्नीवर ड्रोन कॅमेरानं पाळत ठेवली. त्याची पत्नी आधी कारमध्ये बसली आणि तिनं गाडी लांब डोंगरात नेली. तिथं एक पुरुष तिला भेटला. त्याच्या हातात हात टाकून ती चालत होती. शेवटी दोघे डोंगरावरील एका मातीच्या झोपडीत गेले. वीस मिनिटांनी ते दोघं झोपडीतून बाहेर आले. नंतर दोघंही ऑफिसला गेले. व्यक्तीची पत्नी ज्या व्यक्तीसोबत गेली होती ती व्यक्ती दुसरी कोणी नसून तिचा बॉस होती. ती त्याच्या फॅक्टरीत काम करत होती. हे पाहून पतीला जवळजवळ धक्काच बसला आणि त्यानं लगेच घटस्फोटाचा निर्णय घेतला. ड्रोनमधून गोळा केलेल्या पुराव्यांच्या आधारेच पत्नीला घटस्फोट देईन असं जिंगचं म्हणणं आहे.